सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर नितीन व्यायामशाळा कला, क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळाच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आज 15 जानेवारी रोजी अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर विनायक कवठेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार दिनेश झांपले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जनार्दन गोंडेगावकर, माधव यादव, यशन केंद्रे, श्रीपाद कुलकर्णी, विनायक खंडागळे, आप्पा डक, डॉक्टर आबासाहेब डक याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक हरिभाऊ लहाने आदींची उपस्थिती होती. 24व्या स्पर्धेत राज्यातील नामवंत 16 संघांचा समावेश आहे. या सामन्यात 20 षटकांचे सामने खेळविण्यात येणार असून खेळाडूंना गणवेश, भोजन व्यवस्था आणि निवासी व्यवस्था करण्यात आयोजन समितीच्या वतीने आली आहे. विजेता संघास 1 लाख रुपये चषक, उपविजेता संघास 51,000 रुपये तर मालिकावीर यास 25,000 रोख बक्षीस व चषक देण्यात येणार असल्याची माहिती नितीन कला क्रीडा मंडळाचे संदीप लहाने यांनी सांगितले आहे.
प्रथम मी या नितीन करंडकाला शुभेच्छा देतो. मागील 22 वर्षापासून आदरणीय माजी आमदार, 24 वर्षापासून आदरणीय माजी आमदार हरिभाऊ काका लहाने हे जे स्वतः क्रिकेटचे अत्यंत चाहते आहेत, त्यांच्या माध्यमातून सेलूकरांसाठी या ठिकाणी ती स्पर्धा आयोजित करतात. देश पातळीवरील, राज्य पातळीवरील नावाजलेले खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. मला विशेष आनंद आहे, मी पण खेळाडू आहे. अगदी मागच्या आठवड्यातच मी सामना परभणीला खेळलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये त्यानिमित्ताने चांगल्या खेळाडूंचा खेळ सेलूकरांना आम्हाला पाहता येईल. या स्पर्धेतील सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि या करंडकासाठी, नितीन करंडकासाठी संदीप भैया लहाने आणि त्यांच्या सर्व टीमनं खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
जे नवीन
निश्चितच भारतामध्ये क्रिकेट हा सर्वाधिक लोकप्रिय खेळ निश्चितच आहे. आपण पाहतोय की IPLच्या माध्यमातून सुद्धा भरपूर ग्रामीण भागातील असतील किंवा नवोदित खेळाडूंना राष्ट्रीय पातळीपर्यंत खेळण्यासाठीचे दरवाजे उघडले गेलेले आहे, त्यांना संधी आहे आणि वरचेवर वेगवेगळ्या लेवलवर खूप आकर्षक स्पर्धा, बक्षिसांची रक्कम जास्त अशा होत असल्यामुळे चांगले प्रतिभावान खेळाडू हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत अशा स्पर्धेच्या माध्यमातून जाण्यासाठी सज्ज होत आहेत.
खूप आनंद वाटतो की ही स्पर्धा आणि हे वर्ष कधी जाईल आणि कधी नवीन स्पर्धा सुरू होईल. अनेक वर्षापासून ही स्पर्धा घेत असताना मी फार जवळून बघितले खेळाडू की जे आमच्या या स्पर्धेमध्ये खेळून देश पातळीवर खेळत आहेत. फार मोठा अभिमान आम्हाला वाटतो की आमच्या ह्या सेलूसारख्या तालुक्यामधच्या छोट्याशा गावामधून हा क्रिकेटचा जो खेळ ह्या ठिकाणी आम्ही खेळवतो आणि चांगले दर्जाचे संघ, दर्जाचे खेळाडू या ठिकाणी येतात. खरं म्हणजे 24 वर्ष कधी गेले हे समजत नाही. भविष्यात पुढचं वर्ष 25 वर्ष आहे. सिल्वर जुबली म्हणून आम्ही चांगल्या रीतीनं करण्याचा मानस आम्ही ठरवलेला आहे. एक चांगला दर्जेदार एक देशपातळीवरचा खेळाडू या ठिकाणी उद्घाटनाला आणावा अशी जनतेची अपेक्षा आहे. पण ती अपेक्षा पुढच्या वर्षी आम्ही निश्चित पूर्ण करू आणि 25व्या वर्षी पदार्पण करीत असताना तो वेगळाच आनंद आम्हाला या ठिकाणी वाटतो. संघ आहे. फक्त 16 संघाला आम्ही निमंत्रित करतो, कारण आम्ही कुठली फीस घेत नाही, कुठल्या प्रकारचा त्यांचा खर्च नाही, सगळा खर्च आम्ही करतो. त्यांनी फक्त पाहुणे म्हणून यायचं आणि आमच्या इथं खेळ करून दाखवायचा, एवढंच त्यांचं.